कधी वाटतं का तुम्हाला की हे सगळे पुढे जात आहेत आणि आपण तिथेच थांबलो आहोत? दिसायला सगळं शांत असतं, पण आतून मनात वादळ उठलेलं असतं. का नाही जमून येत आपल्याला? का आपणच मागे पडलो आहोत? का स्वप्न फक्त डोळ्यातच राहतात? पण खरं तर याच क्षणीच एक गोष्ट ठरवायची आहे. मी बदलणार, मी स्वतःवर मेहनत घेणार आणि संयम बाळगणार. Welcome to ManyugAudiocity. मनाला जागं करणारी जागा. जर हे शब्द तुम्हाला तुमचं वास्तव्य दाखवत असतील तर नक्की शेवटपर्यंत ऐका. हा फक्त मोटिवेशनल व्हिडिओ नाही, तर हे एक आत्मपरीक्षण आहे. तुमच्या आयुष्याच्या दिशेचं वळण इथून सुरू होऊ शकतं. स्वतःवर मेहनत घेणं म्हणजे काय असतं? मेहनत म्हणजे फक्त फिजिकल काम नव्हे. स्वतःवर मेहनत घेणं म्हणजे स्वतःच्या सवयी ओळखणं, चुका स्वीकारणं आणि दररोज स्वतःला अधिक चांगलं बनवण्याचा संकल्प करणं. सकाळी उठायचं वेळेवर, स्वतःला शिस्त लावायची आणि प्रत्येक क्षणात माझं आयुष्य मी घडवत आहे याची जाणीव ठेवायची. एक उदाहरण बघा. एक मुलगा दररोज 5 वाजता उठतो, चालतो, व्यायाम करतो, पुस्तक वाचतो. लोक म्हणतात, काय उपयोग आहे याचा, लगेच कुठे काय मिळवतोय का? पण एक दिवस तो इतरांपेक्षा पुढे असतो. का? कारण त्याने स्वतःवर मेहनत घेतलेली असते आणि संयम ठेवलेला असतो. संयम यशाची खरी गुरुकिल्ली. संयम म्हणजे थांबणं नाही, संयम म्हणजे वाट पाहणं. दिवस बदलतात, लोक बदलतात, पण यश हे फक्त त्यांनाच मिळतं जे धीराने वाट पाहतात आणि मधल्या काळात स्वतःला घडवत राहतात. इन्स्टंट रिझल्ट ही अपेक्षा ठेवल्यास मनासारखं काही घडत नाही. संयम ठेवला तर वेळ आणि मेहनत याचं फळ नक्की मिळतं. उदाहरण, एका फळ झाडाला फळ यायला वर्ष लागतात, पण एकदा का ते फळ येऊ लागले की दरवर्षी येतं. तुमचं यशही असंच आहे. संयम ठेवा, आत्मशिस्त आणि स्वप्रेरणा लक्षात ठेवा. मला कंटाळा आलाय, माझं मन लागत नाही, माझ्याकडून होत नाही, हे शब्द बोलणं सोपं आहे, पण तेच जर तुम्ही बदललं, मी प्रयत्न करतोय, माझं मन मी लावणारच, मी शिकणार आणि जिंकणार, तर मानसिक ताकद 10 पट वाढते. कृतीशून्य प्रेरणा व्यर्थ आहे, पण शिस्तबद्ध कृतीसहित प्रेरणा ही क्रांती आहे. प्रॅक्टिकल सल्ला, आजपासून सुरुवात कशी कराल? स्टेप 1, एक वही घ्या, त्यात तुमचं उद्दिष्ट लिहा. स्टेप 2, दररोज संध्याकाळी लिहा, काय लिहिलं, काय शिकलात. स्टेप 3, एक सवय निवडा, 21 दिवस ती सवय पाळा. स्टेप 4, सोशल मीडियापासून ब्रेक घ्या, फक्त आवश्यक वापर करा. स्टेप 5, एक मेंटोर, एक इन्स्पिरेशन ठेवा, जेव्हा थकलात तेव्हा त्यांचं ऐका. मानसिक काउन्सिलिंग, तुमच्या मनाशी संवाद करा. ए मन, का तुला लगेच यश हवं आहे? का तुला शॉर्टकट हवे आहेत? तू का विसरतोस की मोठं घडवायचं वेळ लागतो?
कृती आणि संयम ह्यांच्या जोडीनेच मनाचं बळ वाढतं. तू लहान होत नाहीस, तू शिकतोस. तू अपयशी नाहीस, तू तयार होत आहेस. फक्त मेहनत थांबवू नकोस आणि संयम हरवू नकोस. सामाजिक दबाव आणि स्वतःचं अस्तित्व. किती वेळा असं झालंय ना की लोक काय म्हणतील या भीतीने आपण आपल्या मनाचं ऐकतच नाही. नोकरी सोडायची होती पण लोक हसतील म्हणून राहिलं. नवीन काही शिकायचं होतं पण वय झालं म्हणून सोडलं. आपलं स्वप्न होतं पण लोक म्हणतील बिनकामाचं म्हणून गप्प बसलो. हीच ती ठिकाण जिथे आपण स्वतःशी प्रामाणिक नसतो. हेच ती वेळ असते जिथे आपल्याला स्वतःवर मेहनत घ्यायची गरज असते. कारण शेवटी जेव्हा रात्री तुम्ही उशाशी जाता तिथे लोक नसतात, तिथे फक्त तुम्ही असता आणि तुमचं काय राहिलं याचं ओझं असतं. अंतर्मनाचं सामर्थ्य. संयम म्हणजे फक्त शांत राहणं नाही, संयम म्हणजे अंतर्मनावरचा ताबा. एखादी गोष्ट मिळेपर्यंत रोज ती न मिळाल्यासारखं दुःख झेलायची ताकद ठेवणं म्हणजे संयम. एखादी गोष्ट समोर असूनही योग्य वेळेपर्यंत थांबायची शिस्त म्हणजे संयम. संयम शिकायचा असेल तर लहान गोष्टीपासून सुरुवात करा. उदाहरणार्थ, रांगेत वाट पहा, सोशल मीडियावर वेळ घालवण्याऐवजी एखादं पुस्तक वाचा. अपयशाकडे पाहण्याची दृष्टी बदला. अपयश हे शेवट नसतं, ते सुरुवात असतं. मनाचं पुनर्निर्माण करा. आज आपण दिवसातून किती वेळा स्वतःशी बोललो, पण तुम्ही काय बोलला हेच ठरवतं तुम्ही कोण बनणार आहात ते. नकारात्मक विचार, माझ्याकडून होत नाही, माझं नशीबच खराब आहे, लोक काय म्हणतील. सकारात्मक स्वसंवाद, मी शिकतोय, माझं यश मी घडवणार, माझ्यावर विश्वास आहे. हेच शब्द हेच तुमचं भविष्य घडवतात. ते सकारात्मक ठेवा. सक्सेसफुल ब्लूप्रिंट, एक ठोस योजना. सकाळची रुटीन, ध्यान, थोडासा व्यायाम, पुस्तकी वाचन तुमच्या ध्येयावर काम करतं. दुपारचं रुटीन, थोडा वेळ स्वतःसाठी, तणावमुक्तीसाठी. रात्रीचं रुटीन, डायरी लिहा, तुमचा दिवस कसा गेला हे लिहा, उद्याचा प्लॅन करा. आभार भावना, आज काय चांगलं घडलं, ह्या छोट्या सवयी एकत्र येऊन घडतात. भावनिक टप्पा, मी हरलो नाही, थोडा थकलो आहे. कधी वाटतं सगळं संपलं आहे, डोळे पाणावतात, मन उदास होतं, पण त्या क्षणी स्वतःला एकच वाक्य आठवा, मी हरलो नाही, मी फक्त थोडा थकलो आहे, मी परत उठेन आणि मी चालत राहीन. हे शब्द तुमचं आयुष्य वाचवू शकतात.
स्वतःवर मेहनत घेणं आणि संयम ठेवणं या दोन गोष्टी शिकल्या तर आयुष्य कुणीही अडवू शकत नाही. प्रत्येक दिवस तुमचं पुनर्जन्म आहे. आजपासून पुन्हा सुरुवात करा, नव्याने, जबाबदारीने आणि आत्मविश्वासाने. तुमचं मन तयार करण्यासाठी दररोज ManyugAudiocityवर या एका समजा आणि स्वतःला ओळखा. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण हे फक्त चॅनल नाही, हे तुमच्या यशाचं ऑडिटोरी.